श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कैलास शेठ, रस्त्याचं काम कसं असतं?
अ, याचे चार टप्पे आहेत एकूण आणि आनंद भाऊ आणि स्वप्नील भाऊच्या विशेष प प्रयत्नातून हे कामकाज चालू होतं. याचा मनस्वी आपल्या सगळ्यांना आनंद होतो आहे आणि हे आ अत्यंत क्वालिटीचं काम आहे आणि याच्यात वेगवेगळे ठेकेदार निवडलेले आहे, कारण याचे जे टप्पे आहेत त्या टप्पेवाईज वेगवेगळ्या एजन्सीला काम देण्यात आलेलं आहे.
पूर्ण होणार का?
हां, आणि ऑनलाईन का एजन्सीच नेमलेले ते.
पूर्ण होणार का?
हो, निश्चितपणे वेळेत होईल असं संबंधित एजन्सीनं आपल्याला आत्ता सांगितलेले आहे. काम नाही नाही त्याच्यापेक्षा जास्त चांगली क्वालिटी होईल, निश्चित त्याच्यापेक्षा जास्त चांगली क्वालिटी होईल.
कसं स्वरूप आहे तो रस्ता म्हणजे पाराजीबाबाच्या हॉटेलपासून तर राम आणि हा जो आता इथून होतोय हा मस्जिदीपासून तर रोड मार्गे काय स्वरूप आहे?
राम चौकापर्यंत कळस रोड. कळस रोड. ह्या रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये निधी आहे. जिल्हा परिषदेतून आपण हे पैसे आणलेले. आनंद भंडारी साहेब यांच्याकडून पंधरा लाख रुपये निधी अवेलेबल झाला आपल्याला. हा रस्ता मस्जिद ते कळस रोड इथपर्यंत आहे. अजून एक टप्पा आहे चाळीस लाखाचा, तो श्रीराम चौक ते कळस रस्ता, मस्जिद जुना जुना कळस रस्ता.
एकूण किती काम आहेत आता?
एकूण तीन काम आहे सर.
आनंद भंडारी साहेबांच्या माध्यमातून किती कामं बेल्हे गावाला मिळालेली?
आतापर्यंत कमीत कमी ह्या आत्ताच्या ह्याच्यात दीड कोटीपर्यंत निधी भेटलेला आहे.
दीड कोटीपैकी जो आत्ता पहिल्यांदा आपण भूमिपूजन केलं तो रस्ता किती रुपयाचा?
वीस लाखाचा आहे.
आत्ता ज्याचं भूमिपूजन झालं हा रस्ता
तो पंधरा लाखाचा आहे आणि अजून एक चाळीस लाखाचा आहे आणि स्मशानभूमीसाठी साठ लाख रुपये.
भूमिपूजन बेल्हे गावात झालेली आहे, काय माहिती?
बेल्हे गावामध्ये कॉन्क्रीटच्या रस्त्याचा शुभारंभ आज ग्रामस्थाच्या सरपंच, उपसरपंच, ग्राम ग्रामपंचायत बॉडी आणि समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीत रस्त्याचं या ठिकाणी भूमिपूजनाचा समारंभ संपन्न झाला. आपल्या गावचे भूमिपुत्र आणि I S अधिकारी सन्माननीय आनंदजी भंडारी साहेबांच्या मार्फत या गावासाठी मोठं योगदान आज आपल्याला लाभले. कारण साहेबांचं नेहमीच गावासाठी मोठं योगदान लाभत असताना साहेबांनी या गावासाठी जवळपास आत्ताच्या टप्प्यात दीड कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहे. वरती आपण जे सरकारी दवाखान्यापासून तर श्रीराम चौकापर्यंत वीस लक्ष रुपयाचा कामाचा शुभारंभ शुभारंभ या ठिकाणी चालू काम चालू केलेले आहे. आत्ता हा रस्ता जो चालू होतोय हा रस्ता मस्जिदपासून ते कळस रस्त्यापर्यंत या रस्त्यासाठी पंधरा लक्ष रुपये आणि उर्वरित पवारवाडा ते जुना कळस रस्त्यासाठी चाळीस लक्ष रुपये त्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. थोड्याच दिवसात हा रस्ता झाल्यानंतर त्या रस्त्यात सुद्धा आपण काम चालू करणार आहे. कारण उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी आपण बारकाईने लक्ष घालून रस्ता करणार आहे, कारण पाण्याचाही लोकांचाही प्रश्नांची गैरसोय झाली नाही पाहिजे. टप्पेवाईज आपण रस्ता करून अतिशय सुंदर आणि दर्जेदार रस्ते करण्याची ग्रामपंचायतीची अ, अपेक्षा असणार आहे आणि ग्रामस्थांची तीच अपेक्षा आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचा रस्ता होणार आहे. चार मीटर अ, रुंदीला आणि जवळपास हा रस्ता आठ इंच जाडीला असणार आहे. असे हा रस्ता एकदम चांगल्या क्वालिटीचा रस्ता होणार आहे.
कॉन्क्रीट किती आठ इंच असणार आहे?
आठ इंचाचं कॉन्क्रीट असणार आहे.
दोन्ही कामांना?
हा दोन्ही कामांना.